नमस्कार मित्रांनो, आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेबद्दल संपूर्ण माहिती. तर राज्यातील महिला आणि मुलींचं आर्थिक सामाजिक पुनर्वसन करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहिन योजना एक जुलैपासून लागू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये देण्यात येणार आहेत. तर या योजनेमध्ये प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे डी बी टीच्या माध्यमातून खात्याला दर महिन्याला पंधराशे रुपये ट्रान्सफर केला जाणार. तसेच या योजनेमध्ये कोण लाभ घेऊ शकतं, तर महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते पासष्ट या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता, अविवाहित आणि निराधार महिला या योजनेसाठी लाभ घेऊ शकतात. तसेच या योजनेसाठी कोण लाभ घेऊ नाही शकणार, तर या योजनेसाठी ज्या कुटुंबाचं एकत्रित उत्पन्न अडीच लाखाच्या अधिक आहे ते कुटुंब या योजनेसाठी लाभ घेऊ शकणार नाही. त्याचबरोबर त्याचबरोबर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत ते पण या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाहीत. ज्यांच्याकडे चार चाकी वाहने आहेत त्यांनाही या योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्याचबरोबर या योजनेसाठी लागणारे आवश्यक कागदपत्र कोणते, तर या योजनेसाठी लागणारे आवश्यक कागदपत्र अशा प्रकारे. पहिले कागदपत्र असणार तुमचं आधार कार्ड, दुसरं कागदपत्र असणार अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र. आता या ठिकाणी जर तुमच्याकडे अधिवास आहे, अधिवास म्हणजे डोमिसाईल जर आहे तर तुम्ही त्या ठिकाणी अपलोड किंवा देऊ शकतात किंवा जन्म प्रमाणपत्र देऊ शकतात. जन्म प्रमाणपत्र जर तुमच्याकडे नाही आहे तर तुम्ही शाळा सोडण्याचा दाखला किंवा मतदान कार्डसुद्धा या ठिकाणी देऊ शकतात. त्याचबरोबर तिसरं डॉक्युमेंट्स आहेत उत्पन्नाचं प्रमाणपत्र म्हणजे इन्कम सर्टिफिकेट. जर इन्कम सर्टिफिकेट काही कारणास्तव तुमच्याकडे अवेलेबल नाही आहे तर तुम्ही त्या ठिकाणी राशन कार्डसुद्धा अपलोड करू शकतात किंवा ऑफलाईन पद्धतीने देऊ शकतात. तसेच चौथं डॉक्युमेंट म्हणजे अर्जदाराचे हमीपत्र. हमीपत्र म्हणजे की डिस्क्रिप्शनमध्ये एक हमीपत्र दिलं आहे, तिथे तुम्ही ते डिस्क्रिप्शनमध्ये डाउनलोड करून त्याच्यावरती एक सिग्नेचर करून तुम्ही ऑनलाईन पद्धतीने किंवा ऑफलाईन पद्धतीने अपलोड करू शकतात. त्याचबरोबर अर्जदाराचे पाचवं डॉक्युमेंट लागतील बँक पासबुक. बँक पासबुक हे बँकेची पहिल्या पानाचं जे प्रत असणार ते तुम्हाला अपलोड करायचे आहे किंवा ऑफलाईन पद्धतीने अर्जासोबत जोडायची आहे.
त्यानंतर सहावं डॉक्युमेंट असणार अर्जदाराचा पासपोर्ट साईज फोटो. तसेच हे डॉक्युमेंट तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने सबमिट करू शकतात. तर या योजनेचा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला दोन पद्धत दिल्या गेल्या आहे, एक ऑनलाईन पद्धतीने आणि दुसरी ऑफलाईन पद्धतीने. ऑनलाईन जर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे तर तुम्हाला ऑफिशियली नारी शक्ती दूत हे ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवर लॉन्च करण्यात आलेले आहे, ते तुम्ही प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून त्याद्वारे फॉर्म भरू शकतात किंवा ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरून आणि सर्व डॉक्युमेंट त्या फॉर्मला अटॅच करून तुम्ही तुम अंगणवाडी का जे सेविका असतात त्यांच्याकडे ते सबमिट करू शकतात. तसेच ऑनलाईन पद्धतीने फॉर्म कसा भरायचा आहे त्याचा व्हिडिओ थोड्याच वेळात मी अपलोड करणार आहे, तो तुम्ही बघून घेऊ शकता. त्याप्रमाणे तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशनद्वारे पण फॉर्म भरू शकता. धन्यवाद.